प्रेक्षक हो, मुंबई अंडरवर्ल्डचा बादशाह बनू पाहणाऱ्या मन्या सुर्वेचा मुंबई पोलिसांनी एन्काउंटर केला. मुंबई पोलीस दलातील पहिला एन्काउंटर म्हणून तो ओळखला जातो. मन्यानं मुंबईवर राज करण्यासाठी त्याची स्वतंत्र गँग बनवली होती. आपला दरारा निर्माण करण्यासाठी त्यानं थेट दाऊदचा भाऊ साबीर याचाच खात्मा केला होता. कालांतरानं पोलिसांच्या चकमकीत मन्या जरी मारला गेला असला तरी टोळीतील अन्य सदस्य मन्याच्या हत्येनंतरही सक्रिय होते. त्यातीलच एक होता शेख मुनीर. मन्याचा एन्काउंटर करण्यात महत्वाची भूमिका बजावणारे पोलीस अधिकारी इसाक बागवान यांचा गेम करण्याचा निश्चय मुनीरनं केला होता. कधी संधी मिळते याचीच तो वाट पाहत होता. गँगस्टर रमा नाईक यांच्या भायखळा रेल्वे स्थानकानजीक असणाऱ्या इलाक्यात इसाक बागवान आला असता त्यानं संधी साधण्याचा प्रयत्न केला होता, पण सुदैवानं तो अपयशी ठरला. भायखळ्यात रमा नाईक याच्याशी बोलत असताना बागवान यांना याबाबत काहीच कल्पना नव्हती. पण नाईक यानंच बागवान यांना तिथून जाण्यास सांगितलं आणि बागवान देखील तिथून निघून गेल्यानं त्याच्यावरील मुनीर करणार असलेला हल्ला टळला होता. ही बाब जेव्हा बागवान यांना नंतर समजली तेव्हा त्यांच्या टार्गेटवर शेख मुनीर आला. अनेक प्रकरणात तो पोलिसांना हवाच होता. त्याच्यापर्यंत पोहोचणं अवघड काम होतं, पण ते काम बागवान यांनी चतुराईनं यशस्वी केलं. मुंबईतीलच एका इमारतीच्या परिसरात बागवान यांनी मुनीर याचा एन्काउंटर केला. या कामात त्यांना एका वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलेनं मदत केली होती. कोण होती ती? तिचा आणि शेख मुनीर यांचा काय संबंध? फिश करीचा लोचा काय आहे? त्यावेळी फिश करी खायला मुनीर आला नसता तर तो वाचला असता का? यासह अन्य प्रश्नांचा मागोवा आजच्या भागातनं घेऊया. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. निसर्गाचा एक नियम आहे, ज्याचा जन्म आहे त्याला मृत्यूही अटळ आहे. पण अनेक जण आपण जणू अमरच आहोत अशा आविर्भावात जगत असतात. मुंबई येथून प्रसिद्ध होणाऱ्या आणि एकेकाळी 1 लाखाहून अधिक खप असणाऱ्या दैनिक नवाकाळचे संपादक निळकंठ खाडिलकर यांनी एक सुंदर सिद्धांत मांडलाय. तो म्हणजे याच जन्माची कर्म आणि याच जन्माचं कर्मफळ. तुम्ही या जन्मी जे करता त्याचं फळ तुम्हाला याच जन्मात मिळतं, हा त्याचा अर्थ आहे. गुन्हेगारी वृत्तीचं जीवन जगणाऱ्या गुंडांना हा सिद्धांत चपखल बसतो. कर्म आणि कर्मफळ याच न्यायानं मन्या सुर्वेचा शेवट झाला आणि शेख मुनीरही गेला. आतापर्यंत असंख्य गुन्हेगारांचा शेवट हा दर्दनाकच झालेला आहे, पण तरीही युवक वर्गात असलेलं गुन्हेगारीचं आकर्षण कमी होत नाही.
गल्लीचा दादा म्हणून ओळख मिळावी यासाठी जीवाचा आटापिटा करणारे कमी नाहीत. कोणतंही वृत्तपत्र उघडलं की त्यामध्ये गुन्हेगारी बातम्यांचा भरणा असलेला आपल्याला दिसतो. पोलीस देखील गुन्हा घडला की शिताफीनं तपास करून गुन्हेगारांच्या मुसक्या आवळतात, पण शिक्षा भोगून अथवा जामिनावर बाहेर आल्यानंतर गुन्हेगार पुन्हा सक्रिय होतात. शिशुपालाचे जसे 100 अपराध भरल्यावर त्याचा श्रीकृष्णानं वध केला, तसंच गुन्हेगारांच्या अपराधांचा घडा भरत चालला की एकतर ते प्रतिस्पर्धी टोळ्यांकडून संपतात किंवा त्यांचा एन्काउंटरमध्ये बळी जातो. शेख मुनीरची गत देखील अशीच झाली. अंगानं हट्टाकट्टा असलेल्या शेख मुनीर याचा गुन्हेगारी कारवायात असलेला हातखंडा लक्षात घेऊनच Manya Surve यानं त्याला आपल्या टोळीत सामील करून घेतलं. मन्याचा तो खासम खास होता, पण मन्याचा पोलिसांनी एन्काउंटर केल्यानं त्याच्या गँगला जबरदस्त हादरा बसला. आता गँगचा म्होरक्या कोण असा प्रश्न निर्माण झाला. पण त्या फंदात न पडता Manya Surve गँगमधील प्रत्येकानं त्याच्या परीनं गुन्हेगारी कारवाया सुरू ठेवल्या. शेख मुनीरनं मात्र Manya सुर्वेच्या एन्काउंटरचा बदला घ्यायचा निश्चय केला. त्या काळी मुंबईत रमा नाईकचा दबदबा होता. पोलीस आणि गुन्हेगार यांची ओळख असते हे सर्वश्रुत आहे. काही खबरे हे गुन्हेगारच असतात. प्रतिस्पर्धी गुन्हेगाराची टीप देण्याचं काम हे खबरे करतात. अशाच एका कारवाईत बागवान यांना एक गुन्हेगार हवा होता. तो 100% रमा नाईकच्या टोळीतीलच असल्याची खात्री झाल्यावर बागवान हे गुंड रमा नाईक यांच्याशी बोलण्यासाठी थेट त्यांच्या भायखळा येथील अड्ड्यावरच गेले. बागवान आल्याचं समजताच नाईक धावतच आला. त्याचं बोलणं सुरू असतानाच नाईक यांच्या एका पंटरनं त्याच्या कानात काहीतरी सांगितलं. यानंतर नाईक यांच्या चेहऱ्यावरील भाव बदलले आणि त्यांनी बागवान यांना तुम्हाला पाहिजे असलेला गुन्हेगार रात्री पोलीस ठाण्यात हजर करतो, पण आत्ता ताबडतोब इथून निघा असं सांगितलं. बागवान यांनाही नाईक असं का सांगत आहे हे समजलं नाही, पण आपल्याला हवा असलेला गुन्हेगार मिळणार असल्याची खात्री पटल्यावर त्यांनी नाईकचा अड्डा सोडला आणि ते पोलीस ठाण्यात आले. 2 दिवसांनी त्यांना रमा नाईक यानं त्यावेळी नक्की काय घडलं होतं ते सांगितलं. जेव्हा इसाक बागवान नाईकच्या अड्ड्यावर आले होते त्याचवेळी शेख मुनीर देखील तिथं आला होता. रमा नाईक हा बागवान यांच्याशीच बोलत असल्याची माहिती मिळाल्यावर संतापानं बेभान झालेल्या शेख मुनीर पिस्तूल लोड करून दोघांच्या दिशेनेच येत होता. आपल्या एरियात कोणता मॅटर नको यासाठी नाईक यानं बागवान यांना तिथून जाण्याची विनंती केली होती. त्यामुळं जेव्हा मुनीर तिथं आला तेव्हा तिथं केवळ नाईक होता. आपला प्लॅन फिसकटला म्हणून मुनीर दुःखी झाला.
पण याचा राग त्यानं नाईकवर काढला नाही. ही सर्व माहिती मिळाल्यावर बागवान यांच्या निशाण्यावर शेख मुनीर आला. शेख मूळचा धारावीचा. Manya Surve गँगमध्ये सहभागी व्हायच्या आधी शेख मुनीर यांच्यावर गंभीर स्वरूपाचे सुमारे 20हून अधिक गुन्हे पोलीस ठाण्यात दाखल होते. कारागृहातच शिक्षा भोगत असताना त्याची गाठ मन्याशी पडली. मन्यानं त्याला हेरलं आणि आपल्या गँगमध्ये सहभागी करून घेतलं. त्यापूर्वी रेल्वे पोलिसांनी चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यात अटक करून न्यायालयात हजर केलेला शेख मुनीर हा भर न्यायालयातून पोलिसांच्या हाताला हिसडा देऊन पळून गेला होता. त्यामुळं तो मन्याच्या नजरेत आला. त्यावेळी रेल्वेत चेन स्नॅचिंगच्या घटना बऱ्याच घडायच्या. शेख मुनीर देखील चेन स्नॅचिंगच्या असंख्य गुन्ह्यात सहभागी होता. पोलीस अधिकारी बागवान यांना शेख मुनीर आणि वर्सोवा DN नगर भागातील चाळीत राहणारा पुस्किन मालब्रोस हे खास दोस्त असल्याची माहिती मिळाली. पुस्किन याची बहीण सबरीना वेश्या व्यवसाय करायची. एवढी माहिती शेख मुनीर पर्यंत पोहोचण्यासाठी अधिकारी बागवान यांना पुरेशी होती. त्यांनी सबरीना हिला गाठण्यासाठी रात्रीच्या सुमारास कुलाबा येथील जहांगीर आर्ट गॅलरीचा परिसर गाठला. काही वेळातच सबरीना अधिकारी बागवान यांना दिसली. त्यांनी तिच्याकडं तिचा भाऊ पुस्किन याचा पत्ता मागितला. आता आपला भाऊ पोलिसांच्या कचाट्यात अडकणार या भीतीनं तिनं पुस्किन हिचा पत्ता सांगण्यास नकार दिला. पण सबरीनाला विश्वासात घेऊन अधिकारी बागवान यांनी पुस्किनला काहीही न करण्याचा शब्द दिला. यानंतरच सबरीनानं पुस्किनशी बागवान यांची भेट घालून दिली. शेख मुनीरला जाळ्यात पकडण्यासाठी इसाक बागवान तपासाच्या दिशेनं टाकत असलेली एक एक पावलं यशस्वीपणे पडत होती. पण अद्याप मुनीर टप्प्यात येत नव्हता. सावज टप्प्यात आलं की त्याचा कार्यक्रम होणार होता. बागवान हे पुस्किन याच्या संपर्कात होते, पण शेख मुनीरचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. पुस्किन यांच्या आईनं केलेली फिश करी हा शेख मुनीरचा वीक पॉइंट होता. तो कधीतरी खास फिश करी खाण्यासाठी पुस्किन याच्या घरी येत असे, पण कित्येक दिवसात शेख पुस्किन यांच्या घरी आला नव्हता. अखेर मासा गळाला लागला. दिनांक 17 फेब्रुवारी 1984 रोजी गुन्हे शाखेत कार्यरत असणाऱ्या पोलीस अधिकारी बागवान यांच्या टेबलावरील फोन सकाळच्या सुमारास वाजला. फोनवर पुस्किनच होता, पण त्यावेळी नेमकं बागवान कार्यालयात नव्हते. पुस्किन यानं त्याला माहीत असलेली माहिती इतरांना न सांगता केवळ माझा फोन आल्याचं बागवान सरांना सांगा असं सांगितलं आणि फोन ठेवून दिला. काही वेळातच बागवान पोलीस ठाण्यात आले असता त्यांना माहिती मिळाल्यावर त्यांनी पुस्किन याला फोन केला. त्यावेळी पुस्किन यानं दुपारीच शेख मुनीर फिश करी खाण्यासाठी घरी येणार असल्याची खबर दिली. यामध्ये देखील पुस्किन यानं शहाणपणा केला होता. आपल्या घरी लोचा होण्यापेक्षा इतरत्र झालेला बरा या हेतूनं शेख मुनीर याला काहीतरी कारण सांगून त्याला घरी न बोलवता परिसरातील गंगा भवन अपार्टमेंटच्या पाठीमागं असलेल्या गॅरेजवर ये, तिथंच फिश करीवर ताव मारूया असं सांगितलं. पोलिसांना परफेक्ट लोकेशन समजल्यामुळं सापळा रचण्यास सोयीचं झालं.
पण वेळ अत्यंत कमी होता. बागवान यांच्या वरिष्ठांनी वेळ आलीच तर स्वसंरक्षणार्थ शेख मुनीर याच्यावर गोळीबार करण्याचा चान्स दुसऱ्या अधिकाऱ्याला देण्यास सांगितलं. थोडक्यात ही केस बागवान लीड करणार नव्हते. त्यामुळे समजा एन्काउंटर करण्याची परिस्थिती आली तर तो बागवान यांच्या हातून होणार नाही हे स्पष्ट झालं. या एन्काउंटरचं वर्णन सहाय्यक पोलीस आयुक्त म्हणून निवृत्त झालेल्या इसाक बागवान यांनी त्यांच्या इसाक बागवान या पुस्तकात नेमकेपणानं केलंय. घटनेवेळी पुस्किन हा गॅरेजवर असल्यामुळं नेमकं ठिकाण दाखवण्याचं काम सबरीनाकडे आलं. पोलिसांनी घटनास्थळावर जाण्याकरता पोलीस गाड्यांऐवजी रिक्षास पसंती दिली. 3 रिक्षातून बागवान यांच्यासह अन्य अधिकारी आणि कर्मचारी गंगा भवनच्या दिशेने निघाले. काही वेळात गंगा भवनची इमारत दिसू लागली. त्यावेळी त्याचं बांधकाम सुरू होतं, त्यामुळे बांधकामाचे साहित्य परिसरात पडलं होतं. सुरक्षेच्या कारणास्तव रिक्षा लांबच थांबवण्यात आल्या. 3 वेगळ्या दिशांनी जात इमारत आणि गॅरेज परिसरात सापळा रचण्यात आला. आता सर्वांचं लक्ष होतं ते शेख मुनीर कधी येतो त्याकडं. पण याआधीच तिथं शेख मुनीर येऊन गेटपाशी थांबला होता. त्याला सापळ्याची काहीच कल्पना नव्हती. फिश करी खायची, पुस्किन याच्याशी गप्पा मारायच्या आणि निघून जायचं असाच त्याचा प्लॅन असावा. सबरीनानं मुनीरला लांबूनच ओळखलं आणि तसं पोलिसांना सांगितलं. आता पुढचं काम पोलिसांचं होतं. ज्या अधिकाऱ्यांवर वेळप्रसंगी मुनीर याच्यावर गोळीबार करण्याची जबाबदारी होती त्यानं ऐनवेळी गोळीबार करण्याचं काम जमणार नसल्याचं सांगितलं. आता काय करायचं? अशा वेळी पटकन निर्णय घेणं अत्यंत महत्वाचं असतं. अनेक गुन्ह्याच्या कामी हवा असलेला मुनीर समोर दिसत असताना त्याला पळून जाण्याची मोकळीक देणं धोक्याचं ठरलं असतं. म्हणून अधिकारी बागवान यांनी क्षणाचाही विलंब न दवडता पिस्तूल काढून हातात घेतलं आणि मुनीर याला हाक मारली. पोलिसांना पाहताच मुनीर गोंधळला. पोलिसांना शरण येण्याऐवजी त्याचाही हात कमरेला लावलेल्या पिस्तुलाकडे गेला. पण त्याला पिस्तूल काढण्याची संधी न देताच जाबाज अधिकारी बागवान यांनी त्याचा एन्काउंटर केला आणि गुन्हेगारीत घोंगावणारं शेख मुनीर नावाचं वादळ शांत झालं. एकेकाळी मन्या सुर्वेचा विश्वासू साथीदार म्हणून मिरवणाऱ्या शेख मुनीर याचा शेवट देखील त्याची कर्मभूमी असलेल्या मुंबईतच बंदुकीच्या गोळ्यांनीच झाला. आणि याच जन्माचं कर्म आणि याच जन्मी कर्मफळ हा सिद्धांत पुन्हा एकदा अधोरेखित झाला. तुम्हाला हा विषय कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि Satyavedh चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच पुढचा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.